भाग्याने मिळेल लाभ भरपूर, केवळ कर्मापासून नका राहू दूर. हसत राहा, शिकत राहा, हसत राहा, शिकत राहा, वृषभ राशीसारखं मजबूत उभं राहा. मे महिना तुमच्यासाठी खूप काही घेऊन येतोय. फक्त शिकत राहा, पुढे चालत राहा. पृथ्वी तत्वाची स्थिर रास म्हणजे वृषभ रास होय. बैल हा परिश्रमी मानला जाणारा पशु तुमच्या राशीचा प्रतीक आहे. तसंच कला आणि रसिकतेचं कारक असलेले शुक्रदेव तुमचे राशीस्वामी आहेत. मजकुरासारखं नको तर स्वतःला कविता बनवा. लोक वाचतील, विचारात पडतील, तुमचं प भविष्य पुढे झेप घेत राहील. हसत राहा, विचार करा आणि आत्मविश्वास देखील बाळगा, असं वृषभ राशीच्या जातकांना या महिन्यात सांगण्यात येत आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता, जसं मी सुरुवातीला सांगितलं की बैल हा अत्यंत परिश्रमी मानला जाणारा पशु वृषभ राशीचं प्रतीक आहे. वृषभ रास सगळ्यांना सांगते, मी शांत आहे. बैल हा जास्त करून शांत बसलेला दिसतो, परंतु मी शांत जरी असलो तरी गरज पडेल तेव्हा शिंग उगारेल अशी लोकांना तुम्ही थोडी धमकी देखील देत आहात. त्याच दिशेने या काळात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, कारण या काळात तुमचे राशीस्वामी शुक्रदेव लाभस्थानात विराजमान आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहेत. तुमचा संयम, तुमच्यातील स्मार्टनेस ही बाब लोकांच्या लक्षात येईल. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील, शेजारी देखील तुमच्याकडे आश्चर्याने बघतील, कारण तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मकरित्या विकसित झालेलं असेल. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात नीचीचे मात्र तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यामुळे कुटुंबात वरवर ऐक्य दिसलं, छोट्या मोठ्या कुरबुरी होतील, मात्र शेवटी एकत्र येतील. आई घरात तुम्हा सर्वांना एकत्र बांधून ठेवेल. पैशांचा ओघ देखील वाढेल, कारण धनेश हा नीचभंग राजयोग देखील करीत आहे. पैशांचा ओघ वाढणार असला तरी पैसा शिल्लक राहणार नाही. वेगवेगळ्या ऑफर्समध्ये कदाचित तुमचा पैसा खर्च देखील होईल. महिन्याच्या शेवटी बॅलन्स झिरो दिसेल, कारण धनेश नीचीचा आहे. तुमची वाणी, तुमचं बोलणं गोड वाटेल.
तुमच्या एखाद्या वाक्यावर बरेच लोक इम्प्रेस देखील होऊ शकतात, मात्र ते बोलणं खरंच असेल असं नाही. वेळ काळ पाहून बोललेलं वाक्य ते असू शकतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी संमिश्र परिणामाचा असेल ही बाब लक्षात घ्या. परिश्रम आणि हार्डवर्क या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांना ग्रह सूचित करत आहे, काहीतरी वेगळं कार्य कर, आराम सोडून दे, कार्यावर लक्ष केंद्रित कर. आळस केला तर वृषभ नव्हे तर मेष किंवा कर्क रास प्रगती करेल आणि वृषभ आहे तिथेच राहील. परिश्रमाला कोणताच पर्याय नसतो, त्यामुळे आपल्या कामावर संपूर्ण लक्ष ठेवणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. अर्थात वास्तूवर, वाहनावर तुमचा खूप खर्च करण्याची इच्छा होईल. घरातील फर्निचरमध्ये बदल करावा असा वाटेल, नवीन गाडी घ्यावीशी वाटेल, त्यात तुमचा प्रचंड मोठा खर्च होईल. म्हणूनच वृषभ जातकांना सूचना द्यावीशी वाटते, खर्च करण्याच्या आधी तुमचं बजेट बघा. फर्निचरपेक्षा घरातील आनंद महत्त्वाचा असतो, त्यामुळे योग्य प्रमाणात खर्च करा. वाहन जुनं झालेलं असलं तरी ते तुमचंच आहे, त्यात नवीन काहीतरी बदल करून घ्या. विनाकारण जर जास्त खर्च झाला तर नंतर पश्चाताप होत असतो. तसं योग या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मोबाईलपेक्षा तुम्ही नोट्स जास्त वाचाव्यात, हा सल्ला वृषभ जातकांना देण्यात येत आहे. या काळात अभ्यासावर लक्ष केंद्रित करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. पंचमेश नीचभंग राजयोग जरी करत असला तरी तो अभ्यासातून तुम्हाला विचलित करू शकतो, त्यामुळे अभ्यासाकडे लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. मॅनेजमेंट किंवा सी ए क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक म्हणता येईल. मात्र अभ्यासाकडे लक्ष ठेवणं, एकाग्रतेने अभ्यास करणं आवश्यक राहील, कारण अलौकिक असं यश देखील या काळात तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. कारण तुमचे राशी स्वामी, पंचमेश, भाग्येश हे तीनही त्रिकोणाचे स्वामी एकत्रितरित्या लाभस्थानात विराजमान आहे. संतती तुम्हाला आनंद देईल. तुमच्यासाठी देखील हा महिना रोमॅन्टिक असू शकतो. तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर या काळात तुमचे जुने मित्र किंवा शाळेतील मित्र तुम्हाला भेटतील. त्यातून आनंददायक असा एखादा इव्हेंट आयोजित केला जाऊ शकतो. त्या आठवणी तुमच्या दीर्घकाळ स्मरणात राहतील, म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना उत्तम म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहील. केवळ आपल्या खाण्यापिण्याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. योग्य अन्न योग्य प्रमाणात घ्या. कर्जाची आवश्यकता असेल तर त्या दृष्टीने प्रयत्न करा. दोन वेळा स्वतःलाच प्रश्न विचारा की खरंच आपल्याला कर्जाची आवश्यकता आहे का? अत्यंत गरज असेल तरच कर्जाचा विचार करा. ते तुम्हाला या काळात सहज प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा लाभ घ्या. नोकरी, व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातक या काळात काहीतरी नाविन्यपूर्ण कृती करतील, ज्यामुळे तुमच्या लाभात वृद्धी होणार आहे. स्पर्धा परीक्षांची देखील तुम्ही तयारी सुरू करायला हवी. त्यात भरपूर मोठ्या यशाची संधी तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभाचा राहील, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या तीनही त्रिकोणाचे स्वामी लाभस्थानात विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तुमच्यासाठी हा काळ अत्यंत भाग्यवर्धक आहे. भाग्य तुमच्या बाजूने उभं आहे, मात्र कर्माच्या इंजिनमध्ये तुम्ही इंधन भरलं पाहिजे, तर भाग्याचं चक्र तुमच्या बाजूने नक्कीच फिरेल. निसर्ग चक्रातील सर्वात शुभ ग्रह गुरुदेव चौदा तारखेपर्यंत तुमच्या राशीत विराजमान आहेत. या काळात तुम्ही जास्तीत जास्त परिश्रम करा, म्हणजे पुढील महिन्यात तुमचे राशी स्वामी जेव्हा व्ययस्थानात जातील त्याच्या आधी तुमच्याकडे पुरेसा धनसंचय झालेला असेल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमच्या लाभस्थानात शुक्र, शनी, बुध, राहू, नेपच्यून असे अनेक ग्रह विराजमान आहेत. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. त्यानुसार या काळात लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता जे वृषभ जातक परदेशात जाण्याचा विचार करीत आहेत त्यांनी या काळात अधिक प्रयत्न केले पाहिजे, कारण तसे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. आवश्यक ती सर्व कागदपत्र नियोजन व्यवस्थित करा, त्यात तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होईल. शिक्षण, नोकरीसाठी परदेशात जाण्याचे योग आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते, म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील दहा, वीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ, तर सात, सतरा आणि सव्वीस हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन या महिन्यातील कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता वृषभ जातकांनी शुक्रवारी भगवान शंकराची पूजा करताना पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करावे. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने मे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे दोन हजार पंचवीस कसा राहील हे सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.